नाशिकमधील बुटेश्वर शिवारातील गणेश संतोष आहेर यांचे दोन्ही मुलं शेतात आलेल्या वानरांना हाकलून लावण्यासाठी त्यांच्या पाठीमागे गेलेले. नाशिकमधील खामखेडा येथील ही घटना आहे. वानरांना दोघा भावांनी शेतातून हाकललं, मात्र अचानक पाठीमागून पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत सविस्तर माहिती अशी की खामखेडा गावातील बुटेश्वर शिवारातील गणेश संतोष आहेर हे आपल्या डोंगराला लागून असलेल्या शेतात राहतात. त्यांची दोन्ही मुलं तेजस आहेर वय 12 वर्ष व मानव आहेर वय 6 हे आज सकाळची शाळा करून घरी गेले असता दुपारी 3 वाजता शेतात उन्हाळ कांदा काढणी सुरू असल्याने आई वडिलांना मदतीसाठी दोन्ही भाऊ शेतात होते. दुपारच्या वेळेस जंगलातून शेतात आलेल्या वानरांना हुसकून लावण्यासाठी त्यांच्या पाठीमागे ते दोन्ही गेले होते. वानरे हुसकून आल्यानंतर जंगलाला लागून असलेल्या सदाशिव शेवाळे यांच्या शेततळ्यात पाणी पाहायला गेले असता मोठा भाऊ तेजस याचा पाय घसरल्याने तो शेततळ्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी मानव याने हात दिला, मात्र तोही शेततळ्यात घसरला. त्यांच्या सोबत असलेल्या 4 वर्षीय बहिणीने शेतात पळत येत काकांना ही घटना सांगितली. शेतात कांदे काढणी करत असलेले केदा आहेर व इतरांनी शेततळ्याकडे धाव घेतली, मात्र शेततळे अर्ध भरलेले असल्याने तोपर्यंत दोघांचाही बुडून मृत्यू झाला होता. शेजारील शेतकरी हरेश शेवाळे यांनी शेततळ्यातून दोघा मुलांना बाहेर काढले, मात्र दोघांचाही मृत्यू झालेला होता. तेजस आहेर हा इयत्ता 6वीत तर मानव आहेर हा इयत्ता 2रीत शिकत होता. गणेश आहेर यांच्या दोन्ही मुलांच्या अशा दुर्दैवी घटनेने मृत्यू झाल्याने गाव व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.